बाळासाहेब सुद्धा राजसाहेबांना त्यांनी ऍक्सेप्ट केलं नाही राजसाहेबांच्या सोबत जी मंडळी असतील त्यावेळी कायम त्यांचा मत्सर केला शिवसेनेत असताना जबाबदारी दिली तर मी घर सोडून जाईल अशी धमकी त्यांनी दिली ते राजसाहेबांना काय ऍक्सेप्ट करणार मला आठवतंय राजसाहेब ठाकरे यांनी बाळासाहेब असताना ज्या ठिकाणी शिवसेना मजबूत आहे त्या ठिकाणी उद्धवसाहेब यांना पक्षाचं काम पाहू द्या आणि ज्या ठिकाणी शिवसेना कमकुवत आहे ती जबाबदारी माझ्यावर द्या अशी बाळासाहेबांकडे मागणी केली होती त्या ठिकाणी मी संघटना वाढवतो आणि राजसाहेबांनी ग्रामीण भागामध्ये पक्षाचं कामही सुरू केलं होतं परंतु बाळासाहेब त्यावेळी राजसाहेबांवरती जबाबदारी द्यायला तयार झाले त्यावेळी ह्याच उद्धव साहेबांनी जर राजसाहेबांवर जबाबदारी दिली तर मी घर सोडून निघून जाईल अशा पद्धतीची धमकी दिली होती राजसाहेबांना मुंबईतील शाखांना भेटी देण्यामध्ये सुद्धा त्यांचा विरोध होता बाळासाहेब असताना सुद्धा राजसाहेबांना त्यांनी ऍक्सेप्ट केलं नाही राजसाहेबांच्या सोबत जी मंडळी असतील त्यावेळी कायम त्यांचा मत्सर केला शिवसेनेत असताना जबाबदारी दिली तर मी घर सोडून जाईल अशी धमकी त्यांनी दिली ते राजसाहेबांना काय ऍक्सेप्ट करणार हा प्रसंग मला या ठिकाणी आठवतो एवढंच बघा मी तुम्हाला एवढंच सांगतोय की उद्धव साहेबांची पूर्वीची स्टेटमेंट पूर्वीची वागणूक राजसाहेबांबरोबर ते एकत्र ये येतील का त्यांचा स्वभाव हे शिवसैनिकच जाणू शकतात जुने प्रसंग जुन्या गोष्टी कोणीही विसरत नाही आपण म्हणतो राजकारणात परंतु राजसाहेबांच्या बाबतीत त्यांची जी काही वागणूक होती जी पद्धत होती ती मला नाही वाटतं राजसाहेब विसरणार महाराष्ट्र पाहील यापुढे काय होतं ते त्यांनी युती केली तर शेवटी त्या दोन पक्षांचा निर्णय आहे परंतु प्रेम हे एकतर्फी होत नसतं प्रेम हे दोन्ही बाजूनी पाहिजे आणि राजसाहेबांवरती उद्धव ठाकरे यांचं किती प्रेम आहे हे राजसाहेबच सांगू शकतात त्यावेळेची आजूबाजूची मंडळीच सांगू शकतात तुम्ही बघा महायुती महायुतीचं काम करते महायुती मजबूत आहे तिन्ही पक्ष एकत्र आहेत आधी युती उबाठा आणि मनसे युती होऊ द्या तर नंतर आम्ही प्रतिक्रिया देऊ